मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचं राज्य सरकारने जाहीर केल्यानंतर मिरज शहरात भाजपा आणि मराठा समाजातील नेत्यांकडून जल्लोष करण्यात आला. पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. एकमेकांना पेढे चारून आनंद व्यक्त करण्यात आला. विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी भाजपाचे युवा नेते सुशांत भाऊ खाडे, मराठा क्रांती मोर्चाचे विलास देसाई, काकासाहेब धामणे, गजेंद्र कलोळे, शिवसेना नेते माधव गाडगीळ, मोहन वाटवे यांच्यासहित पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या आजच्या या मराठा समाज आरक्षणाच्या निर्णयाकडं सर्वांचे डोळे लागले होते आणि खास विशेष अधिवेशन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी अगदी योग्य रीतीनं पूर्ण नियोजन करून आजचं अधिवेशन बोलवलं होतं. हे आज दिसून आलं आपल्याला. ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाला मान्यता आज देण्यात आली, घटनेचा पूर्ण विचार करून कायद्याच्या चौकटीत बसून 10% हे आरक्षण देण्यात आलेलं आहे. आता याला कुठलंही आव्हान दिलं तरी हे कोर्टामध्ये मजबूत राहील अशा पद्धतीचं हे आरक्षण आहे. काही याच्यामध्ये मराठा समाजातल्या संघटना अपप्रचार करत आहेत, परंतु ज्याप्रमाणे आता देसाई साहेबांनी सांगितलं की जे आत्ता आपल्याला मिळालं आहे ते घेऊन हळूहळू त्याच्यामध्ये आपल्याला सुधारणा करता येईल आणि हे शिवसेना ठाकरे आपले शिंदे गट, आमचं भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, RPI अशी यांचं सगळ्यांचं जे सरकार आहे यांनी एक शब्द दिला होता की थोडी वाट बघा, थोडा जरा धीर धरा, आम्ही तुम्हाला आरक्षण मिळवून देऊ आणि आज ते या आमच्या सरकारनं पूर्ण केलं आहे. याबद्दल सर्व जनतेच्या वतीनं आणि मराठा समाजाच्या वतीनं आम्ही सर्व बांधवांच्या वतीनं या सरकारचं जाहीर आभार मानतो आणि यापुढं मराठा समाजाला कुठलाही यातून त्रास होणार नाही हे ते त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे ठाम प्रमाणपणे एकनाथ शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजित पवार यांच्या पाठीमागं ठाम उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे.
आज सकाळी आम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होतो, अपेक्षेप्रमाणे मराठा समाजाला 10% आरक्षण घटनेच्या 342(3) अन्वये 15(4), 15(5) आणि 16(4) या कलमानुसार टिकणारं आणि घटनात्मक आरक्षण 10% जाहीर केल्याबद्दल पहिल्यांदा मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, युती सरकार, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार यांचं अभिनंदन करतो. आणि जरी 10% आरक्षण, 10% ही संख्या जरी कमी असली परंतु आज घडीला हे जे घटनात्मक आणि कायदेशीर आरक्षण आम्हाला दिलेलं आहे ह्याबद्दल खूप खूप अभिनंदन. आणि संख्येचा विचार करता घटना जे आहे 10% ते वाढवता येऊ शकते, परंतु आत्ता जे मिळाले हे आमच्या मराठा समाजाचे विद्यार्थी विद्यार्थिनींच्या शिक्षणाच्या दृष्टीनं अतिशय योग्य आहे. यामुळे बरेचसे आमचे प्रश्न सुटणार आहेत आणि त्याचा विचार करून आम्ही या सरकारचं आता अभिनंदन केलेलं आहे. पुन्हा एकदा मी मराठा क्रांती मोर्चा, मराठा आरक्षण समिती, अखिल भारतीय मराठा महासंघ, अखिल भारतीय मराठा सेवा संघ या सर्व संघटनांच्या वतीनं या सरकारचं जाहीर अभिनंदन करतो. विशेष करून सुरेशभाऊ खाडे, ज्या ज्या वेळा मी त्यांना क्रॉस करायला गेलो, मी 2 दिवसापूर्वीच त्यांच्या विरोधातच बोललो होतो की जे आमदार मराठा समाजाविरुद्ध मतदान करतील त्यांना आम्ही उलटं करू, परंतु भाऊने मला सांगितलं होतं आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा मला परवा दिवशी कोल्हापूरला भेटले होते, साहेबांनी सांगितलं होतं की तुमच्यासारखाच निकाल होईल आणि त्यांनी आपले शब्द खरे करून दाखवले. याबद्दल मी पुन्हा एकदा या युती सरकारचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा तुमची एकंदरीत मराठा बांधवांची काय भूमिका असेल सत्ताधाऱ्यांच्या बाबत?
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली होती आणि ती शपथ खरी करून दाखवणारा खरा मराठा मुख्यमंत्री या आमच्या या महाराष्ट्राला भेटला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
दुसरा मुद्दा, जे आता 10% आरक्षण मिळालं आहे त्याच्याबाबत आहे, मराठा समाज हा समाधानी आहे का त्याच्याबाबत?
नाही, आमच्यामध्ये आता काही संघटना त्या बिलाची होळीसुद्धा करायला लागलेत, परंतु आमचं म्हणणं असं आहे की त्यांनी कायदा समजून घ्यावा. जे घटनात्मक आणि कायदेशीर आरक्षण दिलेलं आहे ह्याला कुठेतरी आधार आहे. मी मुद्दाम तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की घटनेचे 342(3) आणि 16(4) 16(4) 16(5) आणि 15 16(4) याप्रमाणे जे आरक्षण दिलेलं आहे त्यामुळे हे टिकणार आहे. आणि या आरक्षणाला जर कुणी आव्हान दिलं तर ते VJNT, NT आणि OBCंचं आरक्षण धोक्यात येऊ शकते. SC BC खाली दिलेले हे 10% आरक्षण धोक्यात येत नाही, या गोष्टीवर आमचा विश्वास आहे.
बेडगमधील मराठा समाजाने या गोष्टीला विरोध केला आहे, त्या संदर्भात दोन भूमिका दिसून येत नाहीत का?
काय झाले, काही लोक अभ्यास न करता बोलतात, काही लोक वरनं जे आदेश येतो त्याप्रमाणे बोलतात. माझं मराठा समाजाला एवढंच आव्हान आहे, कुणी एकमेकाची दिशाभूल करू नका. या युती सरकारनं आपल्याला जे आरक्षण दिले, जे पदरात पडले ते अगदी तुम्ही स्वीकारा, त्याच्यामुळे खूप प्रश्न सुटणार आहेत. आणि समाजामध्ये गैरसमज जे पसरवले जातात ते आता आम्ही तुमच्या बाबतीत तुमच्या माध्यमातून आम्ही सांगतो की कुणी या गोष्टी विश्वास ठेवू नका. खरोखर 10% आरक्षण टिकणारं दिलेलं आहे आम्हाला.
सगळे सोयरीचा जो विषय तो
सगळे सोयरेच्या विषयाबद्दल जरांगे पाटील पुन्हा आता काय भूमिका घेतात ते माहीत नाही, परंतु सगळे सोयरे हा शब्द अडचणीचा आहे, कारण ते ब्लड लाईन आईकडनं घ्यायची काय वडिलांच्याकडनं घ्यायची ह्याच्याबाबत मतभेद आहेत. आणि आत्ता जो कायदा केला हा कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता, म्हणजे कुठल्याही समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची सुद्धा काळजी या सरकारनं घेतलेली आहे.